जय शिवराय. मागील भागात आपण बघितले की शहाजीराजांचे सख्खे भाऊ शरीफजी राजे हे कसे ठार झाले. आता आपण बघणार आहोत की जिजाबाईंना डोहाळे कसे लागले. शहाजीराजांच्या घरी जिजाबाईंना सर्व काही होते. त्यांच्या दारी हत्ती झुलत होते. जिजाबाईंना लक्ष्मीसारखे नटून थटून मिरवायचे म्हटले असते तरी ते सहज शक्य होते. परंतु जिजाबाईंना तहान लागली होती या स्वराज्याची. त्यांना स्वतःचा राजा हवा होता. त्यांना हे स्वराज्य हवं होतं. या स्वराज्य गुलामगिरीत पडलं होतं, ते त्यांना गुलामगिरीतून मुक्त करावं असं वाटत होतं. आणि शहाजीराजांनाही असेच वाटे की आपण राजा असावे, आपलं स्वतःचं राज्य असावं, आपली प्रजा असावी. परंतु हे दुःख त्यांना सहज मरून गिळावं लागेल. त्यांना हे दुःख गिळावं लागेल. आणि जर शहाजीराजांनी मनाशी संकल्प केला असता की आपण राजा असावे, आपली प्रजा असावी, आपण हे स्वराज्य निर्माण करावे, तर या मराठ्यांनीच त्यांना कडकडून विरोध मात्र केला असता. हे दुःख त्यांना सहज गिळावे लागेल. बादशाही झाली की निजामशाहीत, निजामशाहीतून बादशाहीत, मोगलशाहीत असेच कुठंतरी त्यांना हिंडावं लागेल. आणि शहाजीराजे यावेळी दर्याखानाशी लढत होते आणि दर्याखानाशी लढता लढता ते काही दिवस घरी आले. जिजाबाईंनाही आनंद झाला, शहाजीराजांनाही आनंद झाला आणि जिजाबाईंना डोहाळे लागले. डोहाळे लागले जिजाबाईंना, पण त्यांना गुलाब पाण्याचा शिडकावा नको होता. त्यांना तहान लागली होती या स्वराज्याची. त्यांना या स्वराज्याची तहान लागली होती. त्यांना महालक्ष्मी देवीप्रमाणे वाघावर बसावेसे वाटत होते, डोंगर किल्ले चढून पाहावेसे वाटत होते. खरोखरच असे डोहाळे लागावे ते फक्त सुभद्रेलाच. यापुढील माहिती आपण पुढील भागात पाहूया. धन्यवाद.